अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलिसांनी गुन्हा दाखल करत कारवाई केली आहे. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे शोध पथकातील अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की एसबीआय चौकातील हॉटेल sai श्रद्धाच्या आडोशाला एक इसम विनापरवाना देशी विदेशी दारू विक्री करत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या शोध पथकातील अंमलदारांनी संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकत एका इसमास ताब्यात घेतलं. त्याचं नावगाव विचारलं असता त्याने एहसान नसीर खान, राहणार दलाल वस्ती, पश्चिम बंगाल असं सांगितलं. तर त्याच्याकडे सात हजार आठशे ऐंशी रुपये किमतीच्या देशी विदेशी दारू आढळून आल्याने पोलिसांनी ती जप्त करत त्याच्याविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तसेच बुऱ्हाणनगर येथील पोस्टमन कॉलनी या ठिकाणी एक इसम गावठी हातभट्टीची तयार दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाल्याने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील शोध पथकातील अंमलदारांनी संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला. त्यावेळी तेथे एक इसम गावठी हातभट्टीची तयार दारूची विक्री करताना आढळून आल्याने त्याला देखील तेथून ताब्यात घेत त्याचं नावगाव विचारलं असता त्याने अविनाश उमाप असं सांगितलं. त्याच्याकडून तीन हजार रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू जप्त करत त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोन्ही गुन्ह्यांचा अधिक तपास भिंगार कॅम्प पोलीस करतायत. तर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.